खरंच खूप एन्जॉय केला आम्ही, म्हणजे थोडासा विश्रांती आणि थोडीशी मजा आपण याच्यामध्ये अनुभव.
तुमचा कार्यक्रम एक नंबर.
एवढा छान वाटला की आम्हाला वाटत होतं की आम्हाला पण खेळायला मिळेल की नाही.
कार्यक्रम खूप भारी झाला, म्हणजे नवीन नवीन वेगळं काही जुन्या परी म्हणजे ट्रेडिशनल काय असतं पारंपरिक ते आता आम्हाला कळालंय. नेक्स्ट टाइम आम्ही पण ट्राय करू.
असं वाटतं की तुम्ही दरवर्षी इथे येता आणि नाचता असं आम्हाला फील.
फ्रँकली
तुमचा खेळ आम्हाला छान वाटला, पुढच्या वर्षी पण असाच या.
नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. कसे आहात सगळे? तुमचं खूप खूप स्वागत आहे तृप्तीज मराठी ब्लॉगमध्ये. श्री गुरुदेव दत्त. दत्तांचं वाहन बसलेलं आहे इथे आणि हे आहे छानसं दत्ताचं मंदिर. खूप मोठी मूर्ती आहे. मी आजपर्यंत जेवढी दत्तांची मूर्ती बघितली त्यामध्ये ब खूप मोठी मूर्ती आहे ही. आणि हा आमचा मंगळागौरीचा ग्रुप. तर इथे आहे आमचा मंगळागौरीचा कार्यक्रम. आणि हे आहे मलाड ईस्टला छान मंदिर आहे हे. तुम्ही मलाडमध्ये राहत असाल तर नक्की भेट द्या या मंदिराला, खूप सुंदर आहे मंदिर. आणि मंदिराचं प्रांगण आहे बाजूला, तिथे आमचा कार्यक्रम आहे. बरेच जण अगोदर पोचलेले आहेत आणि आम्ही जरा लेट आलो आहे आणि सर्वात लेट आमच्या काकी आलेल्या आहेत, कारण ईस्टला यायला <laughs> ईस्टला यायला बराचसा वेळ लागतो. एवढ्या छान प्रसन्न ठिकाणी आलो आहोत, मग जपमाळ नाही केली तर काय फायदा. मग आम्ही जपमाळ केली आणि छान नामस्मरणात गुंग झालो. थोडा वेळ नामस्मरण केलं आणि त्याच्यानंतर आम्ही आमच्या तयारीला लागलेलो होतो. तर एकूणच तिथे वातावरण खूप प्रसन्न होतं. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. देवळाचं प्रांगण आहे हे बाजूलाच. इथे आहे हनुमानाची मूर्ती. जय हनुमान. आणि आता आमचा ढोलकीचा ताल चालू झालेला आहे आणि या नाचायला सुरुवात केलेली आहे. काही नाचतात आहेत, काही सामानाची अरेंजमेंट करत आहेत. तर सामान काढून आम्हाला अगोदर ठेवावं लागतं, तर त्याची तयारी चालू आहे. आणि ढोलकीवादक साई प्रसाद आम्हाला साथ देत असतो दरवेळी, खूप छान साथ देतो तो. बऱ्याच ठिकाणी आम्ही मंगळागौरीचे खेळ खेळत असतो आणि समोर प्रेक्षक बसून बघत असतात, पण इथे तसं नाही झालं. इथे आम्ही बाजूला उभे होतो आणि सगळ्या बायका खेळत होत्या, म्हणजे त्यांनाही खूप उत्साह होता.
सोन्याचा हारा मोत्यानी भरा, फुगड्या खेळायला सुरुवात करा सुरुवात करा. मामाने दिली सोन्याची फुगडी, तुझी नि माझी पहिलीच फुगडी पहिलीच फुगडी. त्रिफुला दगडा त्रिफुला दिसतो किती छान दिसतो किती छान चौफुला छान. हे फुगड्या बऱ्याच आहेत, खेळ पण बरेच आहेत, त्यामुळे मी लागोपाठ पटापटायचं. आपट्याचं पान फुलपाखरू पहा कसं बागडते छान, मंगळागौर आमची सजली कशी छान, फुलपाखरू पहा कसं बागडते छान. बस फुगडी घाल माझी पैठणी लाल, फुगडी खेळता खेळता जमीन झाली काळी, गणपतीच्या सोंडेवर मोत्याची जाळी मोत्याची जाळी चमके गावली गावली गावली. ना धतुडी पतुडी धन्ना धतुडी पतुडी धन्ना धतुडी फुल्या चंदनाच्या टिकुल्या किती उडाली गंगेत जाऊन बुडाली. केडा पाय मुरडा कातकेडा पाय मुरडा कातकेडा पाय मुरडा कातकेडा. फोडणीचे पोहे वाटायला तिखट मीठ मसाला. फोडणीचे पोहे कशाला तिखट मीठ मसाला. फोडणीचे पोहे खायला तिखट मीठ मसाला तिखट मीठ मसाला तिखट मीठ मसाला. आता कंपारी सुपारी ग सुपारी सुपारी ग सुपारी. भारी दिंड मोड ग साये दिंड्याची लांब दोरी. दिंड मोड ग साये दिंडाला जोर भारी. दिंड मोड ग साये दिंडाची लांब दोरी. तुळशी फुल ग मोरी पूजेला तुळशी भारी. पत्रे फोड ग माहेरची गोडी सासरच्या लेकी. पगड फुगई पगड फू पगड फुगई पगड फू पगड फुगई पगड फू पगड फुगई पगड फू पगड फुगई पगड फू.
पगड बाई पगड.
संसार वेड ग तुझ सुर बात ग शिवानी राणी ग केतकीचा मान ग सु सु शिवानी राणी ग केतकीचा मान ग सु सु.
खेळा खेळा.
तुम्ही जर मंगळागौरीचे खेळ खेळले तर तुम्हाला योगा करण्याची गरज नाही आहे. मग पुढे घालू आपण नटूश हटूश पानबाई हटूश सिनेमाला जाऊ आपण नटूश हटूश हटूश पैठणी नेसू आपण हटूश हटूश पानबाई हटूश मॉलमध्ये जाऊ आपण हटूश हटूश पानबाई हटूश हटूश पानबाई हटूश हटूश पानबाई हटूश हटूश पानबाई हटूश.
हटुश पानबाई हटुश.
रोड रोड आरोग्याला दोन दोन काया रोज खाऊया सिमेंट जाऊया.
ठाव रे नाविका रे वारा वाहे रे डौलाने हाक जरा आज लाव रे नाविका रे.
आला लोणी ताकाला बाळाला पोषणच्या दूध त्याला बुडल बिस्किट दूर करा शिरे पोहे उपमा द्या देशी पदार्थ जवळ करा हो कुसुमाळ होईल गौरीला कुसुमाळ होईल गौरीला. टाक दुसळू बसाये काकाला घोडी बांधाये काकाला घोडी देईना ग कुसुमाळ गवळण फुगडी गवळण नाचे गवळण फुगडी गवळण नाचे गवळण फुगडी गवळण. दे खेळत जो रमू दे घुमू दे घागर घुमू दे खेळत जो रमू दे. गळणी घागर दिसतिया मागणी मोर दिसतिया गळणी घागर दिसतिया मागणी मोर दिसतिया. गळणी माझी लाडाची अडवलं आली होती नणंद माझी ग बाई अडवलं. आली होती काकी माझी, तिने ग बाई अडवलं. खडकावरचा झुळझुळ पाणी कुणे ग बाई अडवलं. खडकावरचा झुळझुळ पाणी कुणे ग बाई अडवलं. आला होता नवरा माझा, त्याने ग बाई अडवलं. खडकावरचं झुळझुळ पाणी कुणे ग बाई अडवलं. आली होती सासू माझी, तिने ग बाई अडवलं. खडकावरचं झुळझुळ पाणी कुणे ग बाई अडवलं. आली होती नणंद माझी, तिने ग बाई अडवलं. खडकावरचं झुळझुळ पाणी कुणे ग बाई अडवलं. आली होती जाव माझी, तिने ग बाई अडवलं.
भाकऱ्या भाकऱ्या चालल्या.
दोडका किस किस बाई किस, दोडका किस किस बाई किस, दोडका किस किस बाई किस, दोडका किस. सोमू गोमूचा नारा गोमू नाचते मथुरा, सासूबाईंनी आणलं नंदेने अडवलं. सोमू गोमूचा नाडा, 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 सोमू गोमूचा नाडा. आता त्या वेलीवर पाय कसा ठेवू, पाय कसा ठेवू, अडवळ घुम पडवळ घुम. कांदीच्या वेलावर पाय कसा ठेवू, पाय कसा ठेवू, अडवळ घुम पडवळ घुम. नागाच्या फण्यावर पाय कसा ठेवू, पाय कसा ठेवू, अडवळ घुम. कुंटणा मिरची नाशिक मिरची, कुंटणा मिरची ना. तिला जाऊन देऊ नका, नवरा बोलवतोय पण नाव घेतल्याशिवाय जायचं नाही. कोण आहे नवीन नवरी?
मंदिरात चालली होती आरती. साईराजरावांचं नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी.
भाजी वेचू, आवळा वेचू की कवळा वेचू, कवळ्या कवळ्याची भाजी वेचू, जाई तोडू की जुई तोडू, जाई जुईचा गजरा करू, जाई तोडू की जुई तोडू, जाई जुईचा गजरा करू, मेथी वेचू की कारलं वेचू, मेथी कारल्याची भाजी करू. बाई गोफिणू अर्ध्या रात्री गोफिणू, गोफिणू बाई गोफिणू, गोफिणू बाई गोफिणू, गोफिणू बाई गोफिणू, गोफिणू बाई गोफिणू. झाला गोफिणू. आगोटा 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 आगोटा.
ए बांगडी.
पिंगा जातो माई अंट माई पोरी पिंगा पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पुढे साखर गोड माहेर गोड संसार पोरी पिंगा पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. आणि लाट्या मामाने दिलं मला सारंगी पेट्या, लाटणी लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिलं मला सारंगी पेट्या. साजणी सू साजणी सू, बेलाच्या झाडाखाली वाणी बसू, कृष्ण गुजरी राधा गुजरी, गळ्यातला हार माझा सात पदरी, काय करू बाय काय करू बाय, गळ्यातला हार माझा राहिला की काय. डाव रंगला डाव रंगला, शेवंतीचं फुल माझ्या लाटाबाई लाट्या लाटाबाई लाट्या बाई लाट्या, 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 लाट्या बाई लाट्या.
यांना मिळालंच नाही वाटतं.
वाका झाला, वाका वाका वाका. वेण्या घालाया एक वेणी मोकळी, सोनाराची साखळी, घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्यांच्या बेलवरा, बेलवराला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या, लाड सांगू बापाला, पैसे मिळाली झुंजक लागली झुंज, दोन दोन बैलाची लागली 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 झुंजक लागली झुंज, दोन दोन.
ए आडवा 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 आडवा. भांडा भांडा भांडा.
हॅलो. माझा मोस काग काग काग, काग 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 काग. मस्त छान लाल लगीन झालं काल, कुंकू काग लाल लगीन झालं काल. नवरा कुठे गेला, नवरा कुठे गेला, मुंबईला गेला. परत काग पाणी लाटा ग पाणी लाटा, त्यातलं एवढं पाणी जाऊ दे सुपारीच्या बागेला, त्यातली एक सुपारी ग गणपतीच्या पूजे. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, त्यातलं एवढं पाणी जाऊ दे बेलाच्या झाडाला, त्यातला एक बेल वाहू शंकराच्या पिंडीला. पाणी लाटा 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 ग पाणी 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 लाटा.
वाचशील काय तू तरी,
करा आता.
तुमचा खेळ आम्हाला छान वाटला.
तुमचा खेळ आम्हाला छान वाटला. पुढच्या वर्षी पण असाच या.
हो.
खरंच खूप एन्जॉय केला आम्ही. म्हणजे थोडासा विश्रांती आणि थोडीशी मजा आपण याच्यामध्ये अनुभवली आहे.
ब्रेक.
खूप खूप छान वाटलं, खूप मजा आली.
आहे. तुमचा प्रोग्राम खूपच छान वाटला. छान छान.
त्या मुली तुमचा प्रोग्राम एवढा छान वाटला की आम्हाला वाटत होतं की आम्हाला पण खेळायला मिळेल की नाही, पण आम्हाला मिळालं खेळायला.
नाही, आम्ही बाजूला थांबलो आणि तुम्हाला खेळायला दिलं, कारण ती एक हौस असते.
पण आम्हाला भरपूर मजा आली.
मी सौ निधी पेडणेकर. तुमचा कार्यक्रम एक नंबर.
<laughs> धन्यवाद.
मी अमृता भुवड. तुमचा कार्यक्रम खूप भारी झाला. म्हणजे नवीन नवीन वेगळं काही जुन्या परी म्हणजे ट्रेडिशनल काय असतं पारंपरिक ते आता आम्हाला कळालंय. नेक्स्ट टाइम आम्ही पण ट्राय करू.
तुम्ही सेकंड टाइम इथे आलात, असं वाटेल की तुम्ही दरवर्षी इथे येताय आणि नाचता असं आम्हाला फील झालं.
फ्रँकली जरा
आम्ही मंगळागौरीचे खेळ ह्या वर्षीच खेळलो पहिल्यांदा इकडे. त्याच्या आधी आम्ही आलो होतो ना, ते बोंडला गेलेले आहे. आम्ही नवरात्रीमध्ये बोंडला करतो आणि आम्हाला नवरात्रीच्या ऑर्डर पण आता आलेल्याच आहेत पहिल्या.
ऑलरेडी आमचे बुक झालेले आहेत नवरात्री.
बुक झालेले आहेत. मंगळवार पण सगळे बुक झाले.
चला, बाय बाय. चला, गरबाही चालू आहे तर गरब्याचाही आनंद घेऊया.
जय अंबे.
गरबा खेळायचीही खूप इच्छा आहे, पण घरी लवकर गेलं पाहिजे. तर आमचा मंगळागौरीचा कार्यक्रम झाल्यानंतर तिथे गरबाही होता आणि तो चालू झालेला ऑलरेडी आम्ही निघण्याच्या अगोदर. आणि जिथे गरबा चालू होता तिथेच ही देवी बसलेली होती. एका घरामध्ये ही देवी बसलेली होती, बसवलेली आहे. आणि देवीचं रूप बघाल तुम्ही, एकदम तेजस्वी देवीचं रूप होतं. आणि त्यांनी डेकोरेशनही छान केलेलं. वरती एकविराईचा मुकुट आणि देवी बसलेली होती आणि देवीच्या मागे उंट होता. तुम्ही जर व्यवस्थित बघितली मूर्ती तर दिसेल तुम्हाला. तर कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा. जय श्री अंबे मा. रामकृष्ण हरी मंडळी.